जुईने अश्रू पुसले आणि वरच्या पायऱ्या चढू लागली. वरती रिया तिची वाट बघत होती. जुईने लगेच चेहरा नॉर्मल करण्याचा प्रयत्न केला. काय झालं? काय बोलले ते? रियाने काळजीनं विचारलं. मी नंतर सांगते, जुई बोलली. रियाने पण मग जास्त फोर्स केला नाही. रिया, मी आज माझ्या रूमवर जाते, जुई हुंदका आवरत कशीबशी बोलली. ओके, मी तुला सोडायला येते, रिया थोडं गोंधळून बोलली. ठीक आहे, मी माझं साहित्य घेऊन येते, जुई बोलली. मग जुई रूममध्ये आली आणि तिने दरवाजा लावला. आता तिच्या डोळ्यातून नदी वाहू लागली. आजकाल काय होतंय ते तिला कळत नव्हतं, पण सगळं काही हातातून सुटत चालल्यासारखं वाटत होतं. तिने रडत रडत तिचं साहित्य पॅक केलं. मग वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश झाली. आज कधी नव्हे ते तिने चेहऱ्याला फाउंडेशन लावून चेहरा कव्हर केला आणि मग बाहेर पडली. जाताना तिने पुन्हा एकदा रूमवर नजर फिरवली. तिचे डोळे पुन्हा भरून आले. पण आत्ता इथे थांबून उपयोग नव्हता. तिचा स्वाभिमान तिला या घरात थांबण्यास मनाई करत होता. त्या घरात किमान रियासाठी तरी कधीच ती येणार नव्हती. आली तर फक्त आणि फक्त अविनाशची बायको बनूनच या घरात पाऊल टाकायचे हा निर्णय तिच्या मनाने घेतला होता. पण अविनाश, त्याला हे सगळं माहिती असेल का? कालपासून व्यवस्थित बोलणं पण झालं नव्हतं. पण आत्ता कुठे असेल? ऑफिसमध्ये गेला असेल का? आणि गेला असेल तर आपलं लेटर त्यांनी वाचलं असेल का? जुई विचार करतच गाडीमध्ये बसली. रिया काहीतरी बोलत होती, पण तिचं लक्ष नव्हतं. ती फक्त वरवर प्रतिसाद देत होती. मनात खूप मोठे वादळ उठलं होतं, जे थांबत नव्हतं. थोड्याच वेळात तिने तिचं साहित्य तिच्या रूममध्ये ठेवलं आणि तिथूनच ती ऑफिसला गेली. कदाचित अविनाशला काही बोलणं होईल ही आशा होती. ती तिच्या डेस्कवर आली आणि तिने अविनाशच्या केबिनकडे पाहिलं. केबिन उघडीच होती.
म्हणजे तो आतमध्ये नक्कीच असेल. ती पटकन त्याच्या केबिनमध्ये केबिनसमोर आली आणि दरवाजावर टकटक केली. Come in. त्याचा निर्विकार आवाज आला. ती आतमध्ये गेली आणि त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. तो फाईलमध्ये डोकं घालून बसला होता. काय झालं? काही काम आहे का? तो तिच्याकडे बघत बोलला आणि त्याची अनोळखी नजर तिला धक्का देऊन गेली. क्षणात मन हेलावून गेलं. सर, ते आजोबा गेले. ती बोलली. पुढे? तो पुन्हा फाईलमध्ये बघत बोलला. तिला आत्ता पुढे काय बोलायचं कळत नव्हतं. तिने तिच्या समोरची एक फाईल उचलली. ही फाईल थोडी कंप्लीट आहे. मी पूर्ण करते. ती बोलली आणि फाईल घेऊन बाहेर जाऊ लागली. तेवढ्यात जुई त्याची हाक ऐकू आली. पण या हाकेला तिला आनंद नाही तर शॉक बसला. कारण त्याने तिला जुई म्हणून हाक मारली होती. तिने मागे वळून त्याच्याकडे पाहिलं. आता तो उभा राहिला होता. Thanks a lot. तो बोलला. तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. माझ्या आजोबासाठी तू आत्तापर्यंत जे नाटक केलं त्यासाठी खरंच thanks. त्याबद्दल तुला काही हवं असेल तर नक्की सांग. अविनाश निर्विकारपणे बोलला. जुई आतून हादरली होती. तिचे डोळे पाण्याने भरले होते. आता तर तो सुद्धा समोर धूसर दिसत होता. सर, आत्तापर्यंत जे सगळं झालं ते नाटक होतं का? तिने अडखळत विचारलं. येस येस, सगळं नाटक होतं. आत्ता आजोबा गेलेत तर आता ते नाटक पण आता एंड करायला हवं. अविनाश बोलला. Okay sir. ती स्वतःला सावरत बोलली आणि थोडं पळतच त्याच्या केबिनमधून बाहेर पडली. बाहेर आल्यावर मात्र तिला रडू कोसळलं. कारण अविनाश पूर्णपणे अनोळखी वागत होता. नेमकं काय झाले तिला माहिती नव्हतं. पण सध्या तिला त्याचा थोडा राग आला. सगळं सोडून निघून जायची इच्छा होत होती. डोळ्यातील अश्रू आज थांबण्याचं नाव घेत नव्हते. ती वॉशरूममध्ये गेली आणि मनसोक्त रडून घेतलं. साधारण एक तासाने ती बाहेर आली आणि पुन्हा तिच्या डेस्कवर बसली.
आता आयुष्यात काहीच नसल्यासारखं तिला वाटत होतं. पण तरीही अभि समोर येत होता. त्याच्यासाठी तिच्या व्यतिरिक्त कोणी नव्हतं हे ती कसं विसरू शकत होती? एखाद्या रोबोटसारखं तिने ऑफिसचं काम सुरू केलं. पण त्यात पण तिचं लक्ष लागत नव्हतं. तिने मग तसंच तिचा मेल ओपन केला. ऑफिसच्या मेलव्यतिरिक्त आणखी दोन अनोळखी मेल तिला दिसत होते. तिने थोडं निरखून पाहिलं तर काही महिन्यांपूर्वी तिने ज्या कंपनीमध्ये अप्लाय केलं होतं त्या दोन कंपनीकडून तिला इंटरव्ह्यूचे मेल आलेले होते. तिला थोडं आश्चर्य वाटलं. तिने काहीतरी निर्णय घेतला आणि मग तिची बोटं सपासप कीबोर्डवर चालू लागली. काही वेळातच तिने तिचं काम पूर्ण केलं आणि मग रियाला फोन केला. हॅलो रिया, माझी तब्येत ठीक नाही. मला तुला भेटायचं आहे. तू अविनाश सरांच्या घरीच आहेस ना अजून? जुईने विचारलं. काय झालं तुला? मी लगेच येते. थांब तू तिथं, रिया काळजीने बोलली. नको नको, मी तिथे येते, जुई बोलली आणि फोन कट केला. आता तिने मनात काहीतरी निर्धार केला होता. तिने तिची पर्स घेतली आणि ऑफिसबाहेर पडली. इकडे अविनाश तिला काचेतून बघत होता. त्याचं काळीज तीळ तीळ तुटत होतं. पण तो तसाच तिला बघून राहिला. ती जाताच त्याने एक कॉल केला आणि मग तो त्याच्या बाल्कनीतल्या काचेसमोर जाऊन उभा राहिला. त्याला ऑफिसच्या बाहेर जुईने एक रिक्षा थांबवलेली दिसली आणि मग ती त्यात बसून निघून गेली. त्याचवेळी परी रिक्षेच्या मागे आणखी एक मोठ्या काळ्या कलरची गाडी कोणाला काही कळू न देता पाठलाग करत होती. अविनाशने एक सुस्कारा सोडला आणि तो पुन्हा त्याच्या चेअरवर येऊन बसला. इकडे जुई अविनाशच्या घरी आली. हॉलमध्ये कोणीच नव्हतं. तिने एका नोकराला अविनाशचे डॅडी कुठे आहेत विचारलं आणि मग वाट बघत हॉलमध्येच थांबली.
थोड्याच वेळात त्या नोकरांनी तिला अविनाशच्या डॅडीच्या रूममध्ये जायला सांगितले. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि ती त्यांच्या रूममध्ये गेली. काही वेळानंतर ती जेव्हा त्यांच्या रूममधून बाहेर पडली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक ठाम विश्वास होता. आत्ता तिने स्थळ सरळ रियाची रूम गाठली. रिया तिचीच वाट बघत बसलेली. जुई, काय झाले? जुईला पाहताच रियाने काळजीने विचारले. आणि आत्ता मात्र जुई सरळ रियाच्या मिठीत गेली आणि हमसून रडू लागली. काय झालं? प्लीज रडू नको. हे बघ, मला सांग. आपण दोघी मिळून प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. बोल. रिया तिला कुरवाळत विचारत होती. तिचेही डोळे पाणावले होते. रिया, तू बरोबर होती. मी खूप मोठा मूर्खपणा केला अविनाशवर प्रेम करून, जुई हुंदका देत बोलली आणि रियाने डोळे मिटून तिला घट्ट मिठीत घेतलं. दुसऱ्या दिवशी जुई वेळेवर ऑफिसमध्ये आली. तिने डेस्कवर बसून तिचं काम सुरू केलं. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने लगेच रिसीव्ह केला. Come here, त्याचा आवाज आला. एक आशेची किरण तिच्या मनात उठली. ती लगेच त्याच्या केबिनमध्ये गेली तर आदित्य आणि अविनाश सोफ्यावर बसले होते. तिने आदित्यला स्माईल दिली आणि अविनाशकडे पाहिलं. तो तिच्याकडेच बघत होता. तिचा चेहरा थोडा सुजल्यासारखा वाटत होता. डोळे पण थोडेसे खोल गेल्यासारखे वाटत होते. फक्त एका दिवसात ती पूर्ण कोलमडून गेली होती. तिला असं पाहून त्याच्या हृदयात एक कळ उठली. पण त्याने लगेच स्वतःला सावरले. Jui, I got your resignation letter. Are you really want to leave this organisation? अविनाशने एकदम बॉसी टोनमध्ये विचारलं. जुईने एक आवंढा गेला. कारण तिला वाटलं होतं की अविनाश थोडं रागवून तिला विचारेल ती का सोडून जाते. पण तो तर निर्विकारपणे विचारत होता.
Yes sir. ती बोलली. Any problem? त्याने विचारलं. Nothing sir. मला दुसरीकडे चांगला जॉब मिळाला आहे. सो. इथं पण सहा महिने पूर्ण होतात म्हणून. जुई हृदयावर दगड ठेवून बोलली. Okay, then you may leave. Notice पिरियडची गरज नाही. उद्यापासून तू नाही आली तरी चालेल. तसंही दुसऱ्या कंपनीत ऑलरेडी जाणाऱ्या लोकांना माझ्या कंपनीत जागा नाही. तो रागात बोलला आणि तिने पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. पण त्याच्या डोळ्यात तर काहीच भाव नव्हते. मग आत्तापर्यंत जे अनुभवलं, फील केलं ते सगळं खरंच खोटं खोटं होतं का? जुई अजूनही केविलवाण्या नजरेने त्याच्याकडे बघत होती. आजचं सगळं हँडओव्हर सानेकडे दे and leave this office. तो बोलला. ओके सर. ती बोलली आणि बाहेर पडली. आदित्य शॉकमध्ये ती गेलेल्या दिशेकडे बघत होता. ती दिसेनाशी होताच त्यांनी अविनाशकडे पाहिलं. अविनाश पूर्ण नॉर्मल होता. Avinash, are you sure? You really don't want her? I mean, मला वाटलं होतं की तू तिच्या प्रेमात. आदित्य बोलत होताच की अविनाशने त्याला मध्येच अडवलं. Are you mad? मी कोणाच्या प्रेमात कधीच पडू शकत नाही. You knew it. फक्त एम्प्लॉई. फक्त आजोबांसाठी आम्ही एकत्र होतो. बस. आता तिला जायचं आहे तर ती फ्री आहे. अविनाश निर्विकारपणे बोलला. आदित्यला अजूनही विश्वास बसत नव्हता. तो जे बघतोय ते खरं आहे की एखादं वाईट स्वप्न. पण अविनाशला तो कॉलेजपासून ओळखत होता. अविनाश एकदम कोल्ड हार्टेड होता आणि आजही त्याला त्याचं हे रूप पाहून पुन्हा एकदा जाणवलं. मनातच त्याला जुईसाठी वाईट वाटलं. Aditya, I have a work. Can I you leave? Avinash file चाळत बोलला. अरे पण आदित्य, मी कसा आहे बघायला आलेला ना? So I am Oh really fine. Please आता तू तुझं पण काम कर अविनाश. ओके. आदित्य थोडं उदास होत बोलला आणि बाहेर पडला. तो बाहेर पडताच अविनाशच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले. त्याचा चेहरा एकदम खाली पडला. हातातल्या फाईलमधले लेटर हातानेच त्यांनी चुरगळलं. त्याच्या हातावर अलगद त्याच्याच अश्रूचा एक थेंब पडला आणि त्याच हाताने पुन्हा ते लेटर व्यवस्थित केलं. Dear Avinash sir. तिने लिहिलेले लेटर होतं. पण ते पण वाचून पण त्याला रिॲक्ट करता येत नव्हतं. आज तो पूर्ण तुटला होता. त्याला तिच्यासोबत घालवलेले क्षण असे डोळ्यासमोर दिसत होते. त्याचं आयुष्य होती ती. पण पण आत्ता सगळं संपलं होतं. त्याने संपवलं होतं. आणि तेही फक्त तिच्यासाठी. खरंच त्यांची अधुरी कहाणी होती. त्याने डोळे गच्च मिटले. Cool down Avinash. अशा कितीतरी मुली येऊन गेल्यात आणि येऊन जातील. अविनाश देसाई नाही बदलणार. तो स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करत होता. मन मात्र फक्त आणि फक्त तिलाच बघत होते. त्याला कमजोर करत होतं. आज पहिल्यांदा त्याला त्याचं मन कंट्रोल होत नव्हतं. आणि ते रोखणारं पण कोणीच नव्हतं. त्यांनी डोळे उघडून समोर पाहिलं. काचेतून जुई पटापट सगळ्या फाईल आवरत असताना दिसत होती. तो काही क्षण तिला तसंच बघत राहिला. त्याच्या केबिनवर टकटक झाली तसं त्याने स्वतःला सावरलं. समोर जुई होती. Come in. पुन्हा निर्विकार झाला. आतमध्ये आली आणि तिने त्याच्या टेबलवर अंकलेट ठेवलं. सर, हे तुम्ही दिलेलं. आत्ता नाटक संपलं सो माझ्याजवळ नको आत्ता. ती रागात बोलली आणि तशीच निघून गेली. त्याने समोरच अंकलेट हातात घेतलं आणि तेच होतं जे त्याने तिच्यासाठी घेतलं होतं. गुडघ्यावर बसून तिच्या पायात घातलं होतं. त्याने त्या अंकलेटवर ओठ टेकवले. त्यानं ते अंकलेट फाईलमधल्या लेटरवर ठेवलं आणि आता त्या लेटरमध्ये तोंड खुपसलं. कारण त्याला आत्ता स्वतःला सावरणं खरंच कठीण जात होतं. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.